काल नवघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोनल पार्क या ठिकाणी एक एकावन्न वर्षीय इस्माची डेड बॉडी मिळाल्याची माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती त्यानुसार सदर घटनास्थळी पोलीस गेल्यानंतर त्या इस्माच्या डोक्यावरती धारदार आणि टनक वस्तूने वार केल्याचं दिसून येत होतं त्यानंतर ते पुढील तपासामध्ये मध्यरात्री त्या कुटुंबियांचा वाद झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती त्यानुसार नवघर पोलीस स्टेशनचे डी बी पथकाने मृतकाची पत्नी आणि त्यांच्या मुलांना तपास कमी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी प्रॉपर्टीचे वादावरून सदर इसमासोबत वाद झाल्याने त्यास मारून टाकल्याचे निष्पन्न झाले त्याप्रमाणे सदरच्या गुन्ह्यामध्ये मृतकाची पत्नी एक वयस्क मुलगा यांना अटक करण्यात आलेली आहे एक मुलगा जो आहे तो अल्पवयीन आहे आणि त्याला जीएनआय जस्टिस बोर्डकडं आज प्रोड्यूस करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा प्राथमिक हेतू हा प्रॉपर्टीच्या वादावरून त्यांच्या कुटुंबियामधून वाद हो हो सर, होता आणि त्यातूनच त्यांनी हे प्रकार केल्याचं निष्पन्न होत आहे सर सकाळी हातामध्ये आली होती कुटुंब काय माहिती घटनास्थळावरून ते बाहेर येताना दिसत आहेत ते एक सिक्वेन्समध्ये बाहेर पडताना ते दिसत आहे ते घटना ठिकाणावरून मग ते काल आपण ज्या ठिकाणी ताब्यात घेतलं त्या ठिकाणी ती गेल्या असावी किती सध्या त्याच्या घरचे जे आहे मुलगी तो पत्नी आणि त्याची दोन मुलं त्यांचं ॲक्टिव्ह इन्व्हॉल्वमेंट होती असं तरी आता सध्यापर्यंत दिसत आहेत वस्तू प्राथमिक तपासामध्ये त्यांनी ते एक वर्कशॉप होतं ज्वेलरी मेकिंगचं आणि तिथं बरेचसेच इन्स्ट्रुमेंट वगैरे होते त्यातूनच काही वस्तू वापरल्याचं दिसून येतं